नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य प्रदेशवर आहे आणि त्याचा परिणाम विदर्भात होतोय. त्याचबरोबर मराठवाड्याच्या काही भागात आज थोडा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. अगदी पश्चिम महाराष्ट्रापर्यंत हलक्या सरींचा प्रभाव कालही जाणवला आणि आजही जाणवण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी होत आहेत. उत्तर महाराष्ट्रापर्यंत त्याचा प्रभाव आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण जर आयोडी बघितला तर आयोडी हा नॅचरल आहे, म्हणजे आता सहा जुलैचा हा आलेला अपडेट आहे आणि या अपडेटमध्ये आपल्याला आयोडी नॅचरल दिसतोय. पण जेव्हा नॅचरल परिस्थिती असते तेव्हा सामान्य पावसाची परिस्थिती निर्माण होते, म्हणजे अतिवृष्टी किंवा दुष्काळ अशी परिस्थिती असत नाही. लानिना किंवा एलनिनो या संदर्भातील माहिती अपडेट आपल्याला नोवाकडून मिळते. जूनमध्ये जी काही सत्य परिस्थिती दाखवण्यात आलेली होती त्यानुसार आपण जर बघितलं तर लानिना हा सकारात्मक तर एलनिनो हा थोडा नकारात्मक असतो आणि सध्या केवळ दहा टक्क्याच्या आजूबाजूने तो आहे. मात्र लानिना हा जवळपास वीस टक्क्याच्या पुढे आहे आणि तशी नॅचरल कंडिशन आपण ज्याला म्हणतो तर ती अधिक आहे, म्हणजे जवळपास पन्नास टक्क्यापेक्षा अधिक हे दोन्ही घटक हे नॅचरल आहे. त्यामुळे सध्या पाऊसमानावर तसा फार नकारात्मक किंवा सकारात्मक परिणाम होणार नाही. त्यामुळे आपल्याला सध्या जो पाऊस पडतोय तो हा सामान्य स्वरूपाचा पडताना दिसतोय. इंटरनॅशनल रिसर्च इन्स्टिट्यूटकडून म्हणजे I R आयकडून जी माहिती उपलब्ध होते त्यामध्ये देखील आपण बघतो की नॅचरल कंडिशन जी आहे ती वाढते आहे आणि ती जवळपास आता साठ टक्क्यावर पोहोचलेली आहे. तर याचा परिणाम काय होऊ शकतो, तर पाऊसमान नॅचरल कंडिशनमध्ये चांगल्या प्रकारचं होतं आणि चांगल्याच प्रकारचा पाऊस पुढे राहील असाच त्याचा अर्थ आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आज विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे. जोरदार ते अतिजोरदार पाऊस विदर्भात होईल. मराठवाड्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस, उत्तर महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पाऊस, मध्य महाराष्ट्रात विरळ सरींची शक्यता, तर कोकणात मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्यातून राहील. मराठवाड्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. विदर्भातील पावसाचं वातावरण अकरा तारखेलाही असणार आहे. मराठवाड्याच्या काही भागात तुरळक हलका पाऊस होऊ शकतो आणि कोकणातील पाऊस सुद्धा सक्रिय राहणार आहे.
बारा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल. दक्षिण कोकणात पाऊस वाढेल. जी एफ एस मॉडेलनुसार तेरा तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही, परंतु कोकणात पाऊस सक्रिय राहील. स बंगालच्या उपसागरातील वातावरणामुळे उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण वाढू शकतं. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण सोळा तारखेला आहे. सध्या सतरा अठरा तारखेला या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. स्कायमेटने आज मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. कोकणातही जोरदार मान्सून सरी असतील. दहा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात हलक विदर्भात जोरदार तर मराठवाड्यात हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही हलक्या पाऊस होऊ शकतो, परंतु कोकणात मध्यम ते जोरदार सरी होतील. अकरा तारखेपासून विदर्भातील पावसाचा प्रभाव थोडा कमी होईल. उत्तर महाराष्ट्रातही पाऊस हलक्या स्वरूपात राहणार आहे, परंतु कोकणात पाऊस वाढू शकतो. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची अनुकूल स्थिती आहे. बारा तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता वाढते आहे. कोकणात पाऊस सक्रिय राहील. तेरा तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. चौदा तारखेला विदर्भात पाऊस चालूच आहे. पूर्व विदर्भ पूर्व मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम पाऊस होऊ शकतो. कोकणात पावसाचा जोर वाढतोय. स्कायमेटनुसार सोळा तारखेला देखील मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता आहे. कोकणात पावसाची शक्यता आहे आणि तीच परिस्थिती सतरा तारखेला देखील आहे. मराठवाड्यातील पाऊस मध्यम स्वरूपाचा तर विदर्भातही मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. कोकणातही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आज विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे. मराठवाड्यातही बऱ्याच भागात पाऊस होईल, मध्यम स्वरूपाचा असा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात आज पाऊस असू शकतो. त्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागातही पावसाची आज शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा आणि नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोलीमध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता आहे. कोकणात मध्यम सरींची शक्यता आहे. दहा तारखेपासून या मॉडेलने अंदाज पाऊस कमी होण्याचा दिलाय. दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण दाखवलं आहे. अकरा तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. बारा तारखेला थोडं तुरळक अशा स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात आहे. कालच्या तुलनेत आज महाराष्ट्रात तेरा तारखेला पाऊस कमी दाखवला जातोय. चौदा तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये अगदी पश्चिम विदर्भ, मराठवाडा, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र जोरदार पावसाची शक्यता तयार झालेली आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. सोळा तारखेला विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरणाची संकेत आहेत. सतरा तारखेला पावसाचं प्रमाण कमी आहे. राज्यात अठरा तारखेला पावसाचं प्रमाण कमी आहे. एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस असं पावसाळी वातावरण कमी दाखवलं आहे. म्हणजे हा हवामानातला बदल आहे, कारण आपल्याला दक्षिणेत पाऊस वाढेल अशा प्रकारचा अंदाज या काळात दिलेला होता. आता मात्र दक्षिणेत वाढणारा पाऊस हा एकवीस तारखेनंतर वाढणार आहे आणि हा अंदाज थोडा पुढे सरकतोय असं वाटतंय. पुढील पंधरा दिवसामध्ये विदर्भात पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात प्रमाण जास्त राहणार आहे. संपूर्ण कोकणात पावसाचा प्रभाव राहणार आहे. मराठवाड्याचा पाणी प्रश्न किंवा पावसाचा प्रश्न मिटणार आहे, कारण ह्या पंधरा दिवसामध्ये पिकांना पोषक असलेला पाऊस संपूर्ण मराठवाड्यात होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, लातूर, धाराशिवलाही होणार आहे. फक्त पुणे पूर्व आणि सातारा पूर्व, सांगली पूर्व भागात पावसाचं प्रमाण थोडं कमी राहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरच्याही भागात आणि नाशिक पूर्व भागात थोडं प्रमाण कमी असू शकतं, परंतु गरजेपुरता पाऊस याही ठिकाणी होईल. आज थोडं नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, अहिल्यानगरच्याही उत्तरेकडून आणि बीडच्या उत्तरेकडून थोडं झडीचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यामध्ये, खास करून वर्धा जिल्ह्यात अधिक पावसाची नोंद होईल असं दिसतंय. आता विदर्भातील आणि उत्तर महाराष्ट्रातील, नाशिक जिल्ह्यातील किंवा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी पावसाला कंटाळलेले आहेत. आता या ठिकाणचा पाऊस दहा तारखेनंतर कमी होईल. थोडा विदर्भात प्रभाव हलकासा राहणार आहे. पाऊस उघडेल म्हणजे पूर्ण पाऊस उघडत नाही, स्थानिक वातावरण तयार होतं, काही ठिकाणी पाऊस पडतो. त्यामुळे शेतकरी म्हणतील तुम्ही उघडीप सांगितली होती सर, पाऊस आला, परंतु असं होऊ शकतं. परंतु पावसाचं प्रमाण हे दहा तारखेपासून पुढे मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात थोडं तेरा तारखेला पावसाळी वातावरण असू शकतं. कोकणात पावसाच्या सरी कायम राहतील. मात्र सर्वच मॉडेल आपल्याला मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात देखील किंवा अगदी पश्चिम महाराष्ट्रात देखील आणि कोकणात देखील जोरदार पावसाची परिस्थिती चौदा तारखेला दाखवत आहे. पंधरा तारखेलाही वातावरण बदलतंय. पंधरा तारखेला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि या मान्सून सरी आहेत.
पुन्हा सोळा तारखेला पावसाचं वातावरण कमी होईल. सतरा तारखेलाही पावसाचं वातावरण कमी असेल. अठरा तारखेलाही पावसाची उघडीप असणार आहे, मात्र थोडं पूर्व विदर्भात पाऊस वाढेल. कोकण पश्चिम महाराष्ट्रात एकोणीसला पाऊस वाढणार आहे. दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात वीसलाही पावसाचं प्रमाण असणार आहे. पूर्व विदर्भातही वीस तारखेला पुन्हा पाऊस सुरू होईल. साधारणपणे आपण असा फार पुढचा अंदाज आता बघत नाही आहोत, तर एक लक्षात घ्या की अंदाजामध्ये सारांश स्वरूपात सांगायचं झालं तर मध्ये मध्ये दोन दोन तीन तीन दिवसाचा गॅप तयार होऊन पाऊस पडणार आहे. चौदा पंधरा तारखेला पाऊस आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, कोकण, त्यामुळे मध्य महाराष्ट्र, तर शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्यासारखी आता परिस्थिती नाही आहे. पिकांपुरता मुबलक पाऊस होणार आहे आणि उघडीपही मिळणार आहे. त्यामुळे शेती पिकांसाठी अनुकूल अशा प्रकारचं या पुढचं उद्यापासूनचं वातावरण असणार आहे. त्यामुळे पाऊस उघडला म्हणजे एकदम खंड पडणार असं काही नाही.